परांडा तालुक्यातील डोमगाव येथील कोळेगाव धरणात जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्याकडून पूरपरिस्थिती आणि पाण्यात बुडालेल्या व्यक्तींना वाचवण्यासाठी डोणगाव येथील सीना कोळेगाव धरणात संकटकालीन बचाव सराव प्रशिक्षण संपन्न करण्यात आलं. यावेळी धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार आणि धाराशिव जिल्ह्याचे मुख्याधिकारी मैनांक घोष, धाराशिव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी वृषाली तेलोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी गौरीप्रसाद हिरेमठ, भूम परांडाचे प्रांत अधिकारी वैशाली पाटील, परांडा तहसीलचे तहसीलदार निलेश काकडे, तहसीलदार जयवंत पाटील, जिल्हा जलसंधारण अधिकारी पी के महामुनी, तालुका कृषी अधिकारी नानासाहेब लांडगे, कोळेगाव प्रकल्पाचे सहाय्यक अभियंता आर बी माने आणि परांडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर, पोलीस निरीक्षक गोरक्षनाथ खरड, परांडा तहसीलचे सर्कल तलाठी, महसूल विभागाचे कर्मचारी आणि डोमगावचे सरपंच, पोलीस पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.